श्री स्वामी समर्थ. रमा एकादशी 2025 संपूर्ण पूजा विधी आणि नियम. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की यावर्षी रमा एकादशी कधी आहे, कसा व्रत ठेवायचा, कोणते नियम पाळायचे, हे सगळं आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे RadheKavi चॅनलवर. दिवाळीच्या 4 दिवस आधी येणारी रमा एकादशी ही अतिशय पवित्र मानली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आराधना केल्याने घरातील दारिद्र्य नष्ट होतं आणि सर्व प्रकारच्या सुखांची प्राप्ती होते. म्हणूनच हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. रमा एकादशीची तिथी आणि महत्त्व. यावर्षी रमा एकादशीची तिथी 16 ऑक्टोबर सकाळी 10:34 सुरू होऊन 17 ऑक्टोबर सकाळी 11:12 राहील. उदय तिथीनुसार व्रत 17 ऑक्टोबर शुक्रवार या दिवशी पाळले जाईल. व्रत सोडण्याचा शुभ मुहूर्त. रमा एकादशीचा पारण 18 ऑक्टोबर रोजी सकाळी 6:24 ते 8:41 या वेळेत करणे सर्वाधिक शुभ आहे. व्रत आणि पूजा विधी. पहाटे ब्रह्ममुहूर्तात उठून स्नान करा. उपवासाचा संकल्प करून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची भक्तिभावाने पूजा करा. भगवान विष्णूला पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे, म्हणून पिवळ्या रंगाची फुलं, पिवळं वस्त्र द्यावं. पूजेसाठी पिवळ्या रंगाचा प्रसाद अर्पण करा, कारण पिवळा रंग श्रीहरीचा अत्यंत प्रिय आहे. तुळशीची पानं आवश्यक आहेत, पण लक्षात ठेवा, एकादशीला तुळशीची पाने तोडायची नाही. एक दिवस आधीच तोडून ठेवा. भगवान विष्णूच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावा आणि विष्णू सहस्त्रनामाचा जप करा आणि श्रीमद भागवत पाठ करा. तसेच पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करणे आणि त्याखाली दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. आरती केल्यानंतर तुळशी देवीला एक दीप अर्पण करावे आणि तुळशीच्या रोपाभोवती 3 वेळा प्रदक्षिणा घालावी. तुळशीच्या रोपाजवळ बसून हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे हा मंत्र अवश्य तितक्या वेळा जपला पाहिजे. या दिवशी टाळा या चुका. भात, लसूण, कांदा, मांसाहार आणि मद्य यांचा त्याग करावा. खोटे बोलणे, अपशब्द वापरणे किंवा राग करणे टाळावे. एक दिवस आधी तुळशीचे पाने तोडून ठेवा, कारण एकादशीला ती तोडणे निषिद्ध आहे. केस, नख किंवा दाढी कापणेही या दिवशी अशुभ मानले जातं. धार्मिक ग्रंथामध्ये असे म्हटलं आहे की जो व्यक्ती श्रद्धेने रमा एकादशीचं व्रत पाळतो त्याला या जन्मी आणि पुढच्या जन्मी सुख मिळतं. जेव्हा तुम्ही मनापासून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आराधना कराल तेव्हा त्यांची कृपा नक्कीच लाभेल. तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदो हीच माझी प्रार्थना. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जय श्री हरी कमेंटमध्ये लिहा आणि RadheKavi चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत रमा एकादशीच्या दिवशी 5 विशेष ठिकाणी तुपाचा दिवा लावायचा आहे. मी लवकरच तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे, तुम्ही नक्की पहा. जय श्री हरी. धन्यवाद.